नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पुरोगामी महाराष्ट्रात बौद्ध कुटुंबावर टाकला बहिष्कार. आरोपीला तात्काळ अटक करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा भीम आर्मीचा इशारा. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असूनही आरोपी मोकाट. जळकोट तालुक्यातील डोमगाव येथील बौद्ध समाजावर बहिष्कार टाकले. पोलीस गुन्हेगारांची करतात पाठराखण. दोषी पोलिसावर कायदेशीर कारवाई करावी. भीम आर्मीच्या वतीने उदगीर उपजिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यात डोमगाव येथील भानुदास वाघमारे यांच्या गाडीवर अशोक चक्र व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्वाक्षरी असलेले स्टिकर आहे, म्हणून गावातील व्यक्तीने त्याच्या आईच्या मदतीने तुझ्या गाडीवरील अशोक चक्र आणि कोणाची सही आहे हे काढून टाक असे म्हणत मारहाण करून गावातील बौद्ध समाजावर सामाजिक बहिष्कार टाकून दैनंदिन जीवनावश्यक वस्तू, किराणा सामान आदी बाबीवर बंदी केली आहे. पुरोगामी महाराष्ट्रात मानवजातीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. अशा घटना वारंवार घडत असल्याने यापूर्वीही जळकोट पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटीचा 12 सप्टेंबर 2025 रोजी गुन्हा दाखल असूनही पोलीस प्रशासनाकडून आरोपीच्या विरोधात कारवाई करण्यात आलेली नाही. आरोपीवर गुन्हा दाखल असूनही आरोपी अटक न करणे हे संशयास्पद आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यावर संशय व्यक्त करत बौद्ध बांधवांच्या वतीने उदगीर येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुलाबाळासह भर पावसामध्ये बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी भीम आर्मीच्या वतीने जाहीर पाठिंबा देत उदगीर उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन संबंधित आरोपीवरती कायदेशीर कारवाई करून पीडित कुटुंबांना न्याय देऊन त्यांचे तात्काळ पुनर्वसन जळकोट शहरामध्ये करावे असे निवेदनात मागणी केली आहे. यावेळी भीम आर्मीचे माजी मराठवाडा अध्यक्ष, लातूर जिल्हा कार्याध्यक्ष बबलू गवळे, लातूर शहराध्यक्ष संदीप कांबळे, उदगीर शहराध्यक्ष राहुल कांबळे, जळकोट तालुका अध्यक्ष विकास वाघमारे आदी भीम आर्मीचे पदाधिकारी हजर होते. आरोपीवर योग्य ती कायदेशीर कारवाई करून तात्काळ विनाविलंब पीडित कुटुंबाचे पुनर्वसन जळकोट शहरात करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माजी भीम आर्मी मराठवाडा अध्यक्ष विनोद कोल्हे यांनी दिला आहे.
गौतम बुद्ध सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज उदगीर येथील उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी भीम आर्मी भारत एकता मिशन च्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. जळकोट तालुक्यातील डोमगाव या ठिकाणी 12 तारखे दिवशी एका बौद्ध समाजाच्या व्यक्तीच्या गाडीवरती अशोक चक्र आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही त्या गाडीवरती होती म्हणून काही मनुवादी लोकांनी, किसन पवार या हरामखोराचं नाव आहे आणि गंगूबाई पवार या दोन व्यक्तींनी जातीवादाच्या मानसिकतेतून त्या व्यक्तीला मारहाण केलेली आहे. आणि मारड्या, हे तुझ्या गाडीवरचा अशोक चक्र काढून टाक, हे कुणाची सही ठेवलास हे काढून टाक असं म्हणत तिथल्या आमच्या पीडिताला मारहाण करण्याचं काम तिथल्या मनुवादी लोकांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. अरे तू गाडीवरचा अशोक चक्र काढशील, परंतु देशाच्या तिरंग्यावरती अशोक चक्र आहे ते कोण काढणार? ह्या मनुवादी लोकांना वेळेवर ठेचणं गरजेचं आहे. आमच्या पीडित कुटुंबांनी संबंधित आरोपी विरोधात जळकोट येथील पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली, अॅट्रॉसिटीनुसार गुन्हा नोंदवला, परंतु अद्याप तिथल्या पोलिसांनी आरोपी विरोधात काहीही कारवाई केलेली नाही. आम्हाला तर असं समजतंय की त्या पोलीस स्टेशनला वेगळाच कायदा लागू आहे काय की? काल परवा सुप्रीम कोर्ट सांगतंय की अॅट्रॉसिटीमध्ये कोणालाही अटक झाल्याशिवाय जामीन होणार नाही. आणि आम्हाला असं समजतं की जळकोट पोलिसांनी त्या आरोपीला PR बॉन्डवरती जामीन दिलेली आहे. मग देशासाठी वेगळा कायदा आणि त्या पोलीस स्टेशनसाठी वेगळा कायदा आहे का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. या पीडित कुटुंबाला तेथील गाववाल्यांनी, मनुवादी लोकांनी त्यांच्याबरोबर तिथे 4-5 घरं आहेत बौद्ध समाजाचे, या लोकांवरती बहिष्कार टाकण्याचं काम तिथल्या हरामखोर लोकांनी केलेलं आहे. त्यांना गिरणीचं पीठ देत नाहीत, त्यांना पाणी देत नाहीत, किराणा दुकानात गेला तर त्यांना किराणा भेटत नाही, त्यांच्या वाहतुकीसाठी ऑटो त्यांच्यासाठी बंद केलेले आहेत. अशा प्रकारे बहिष्कार आमच्या समाजावरती तिथल्या हरामखोर लोकांनी बहिष्कार टाकलेला आहे. ह्या पीडिताला न्याय भेटत नाही म्हणून उपजिल्हाधिकारी कार्यालय उदगीर या ठिकाणी पीडित त्या पावसामध्ये आज पूर्ण महाराष्ट्र महापूर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. त्यातल्या त्यात आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असताना हे पीडित कुटुंब 2 दिवस झालं इथं उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर न्याय मागण्यासाठी इथं बसलेला असताना अद्याप प्रशासनाकडून, शासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत किंवा त्याला न्याय या ठिकाणी दिलेला नाही. मी या प्रशासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो, पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर जर आमच्या पीडित कुटुंबाला न्याय नाही भेटला तर भीम आर्मीच्या वतीने जिल्हाभर नाही तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करू. आणि तसंच या डोमगावातील जे काय बौद्ध समाजाचे 4-5 घर आहेत या घराचं पुनर्वसन जळकोट शहरात करावं ही मागणी भीम आर्मीच्या वतीने मी या ठिकाणी ठेवतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.